महाराष्ट्र मित्रांनो, कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
15,000 रुपये इनाम आहे.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबा.
सेफअली पंजाबी मानेरो हात ऊपर कीजिए. सेफअलीच्या तब्येतीकडे बघा. एखादा सेफअली सारखा पोरगा जर विजयनाना घरात असाल तर शेजाऱ्याची हिंमत होईल का बांध तोंडायची? आटम बाम सारखी तब्येत असणारा, हो, आटम बाम सारखी तब्येत असणारा तो विशाल मांगे, गाव त्याचा गंगापूर तालुक्यात भालगाव मेंढी, या संभाजीनगर जिल्ह्याचा एक उगवता तारा आहे. 15,000 रुपये ना. ओ त्या शेफालीच्या छातीला लागतंय का होते पोरगा? परंतु कुस्ती चालू झाल्यानंतर करणार कुस्ती कशी आहे म्हणून. वादळी कुस्ती होणार, तुफानी कुस्ती होणार, दिलों की धडकन वाढवणारी कुस्ती होणार. यानंतरच्या कुस्तीचे पैलवान आपण तयारी करून आखाड्यात या. मुसा पैलवान इंदोर विरुद्ध राहुल पागडे, 16,000 रुपये नामाची एक कुस्ती यांची. हा, आणखीन 3 कुस्त्या बाकी आहेत. ही 15,000 रुपये नावाची कुस्ती. ओ जम्मू या दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर, देखो विठू पाटील त्याचे नाव. धर्माचं नगर झालं. बाबूदादा आगाजी पाटील, ठोंबरे काका, कृष्णाभाऊ, सर्व समस्त म्हसोबा महाराज यात्रा उत्सव कमिटी. धर्माचं नगर पंढरपूर आज त्याचं वैभव आलं या आडगावला, कारण विठ्ठलासारखं उभं राहणारी सर्व देणगीदार म्हणून विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा आज पैलवानाचा मेळा भरवला. साधूंचा कुंभमेळा भरतो नाशिकला, वारकऱ्याचा कुंभमेळा भरतो पंढरपूरला, आज धारकऱ्यांचा पैलवानाचा कुंभमेळा. ओहो शाबास, बच गयो फिर भी पकडा गयो, फिर भी पकडा गयो. ओहो मुसा पैलवान आला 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 आला, दौलतच आला बर का. एखादा हत्ती दौलत यावा तसा हा पैलवान आला. हत्तीच्या ताकदीचा पैलवान आहे. मुसाची मांडी बघा, तब्येत बघा, मांड्या जशा गॅस सिलेंडरच्या टाक्या वाटायला लागल्या. दत्तूमामा.
बरोबर का? गॅस सिलेंडरची टाकी लहान असेल बरं का अर्जुन मामा, अशी त्याची भीमकाय तब्येत. वरतून चालल्यानंतर जमिनीला काय वाटत असेल हो? वरून काय रोड रोड चाललाय की काय, अशी तब्येत. वजन 130 किलो, मध्य प्रदेश केसरीचा मानकरी, 130 किलो वजन आहे. परंतु सगळं मापात आहे बर का. अंगात तेवढं ठेवलंय त्याला, सगळं मापात आहे त्याचा. पोट सुद्धा मापात आहे, दंडही मापात आहे, पिंढरे मापात आहे, पाठी मापात आहे, छाती मापात आहे. नाहीतर वजनाची काही काही माणसं असतात पोट पुढं छाती माग, तसं नाही बर का. पैलवान पोरगा हो. काय करायची 100 पोरण गावा मरा, काय करायची 100 पोरण गावा मरा, एकच असावं, नागासारखं दिसावं आणि वाघासारखं असावं. कसा आहे वाघ? 10 माणसाला संघ घेऊन जाणार मध्य प्रदेशला वेळ आली तर. एखादा पैलवान जर असा असला घरात, एखादा पैलवान जर घरात असला भरपूर साहेब, तर शेजाऱ्याची बाग टोकरायची हिंमत होईल का? तिकडच्या तिकडे जाऊ द्या म्हणून कशाला बाबा. पण पैलवान कशासाठी तयार करायचा? एखाद्या हात उघडण्यासाठी नवा, उघडलेला हात वरच्यावर धरण्यासाठी, गावाचं संरक्षण करण्यासाठी, देशाचं संरक्षण केलं या लाल मातीतील पैलवान मावल्यांना. शिवछत्रपतींना बळ कोणी दिलं? याच लाल मातीतील पैलवान मावल्यांना. शिवाजी महाराजांच्या सैन्य भरतीचं केंद्र काय होतं? लाल मातीतली कुस्तीचे आखाडे. एखादा पैलवान चमकला तर लगेच स्वराज्यात दाखल करायचा, सैन्यात दाखल करायचा. सूर्याजी मालुसरे, तानाजी मालुसरे, जिवाजी महाले, शिवाजी कसे, बाजी प्रभू देशपांडे. नाही राजा, गजापूरची घोडखिंडा ज्यानं शर्तीनं लढवली, गजापूरची घोडखिंडा पावन केली. राजाला विनंती केली, राजा तुम्ही विशालगडाकडे चला, शत्रू सिद्धी जोहरला इथं रोखून धरतो. राजे म्हणाले, बाजीप्रभू तुमच्यासारख्या वृद्ध माणसाला इथे टाकून जाणं शोभत नाही. बाजीप्रभूंना काय शपथ घेतली हो? नाही राजा, राजा लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे अशी शपथ घेणारा, गजापूरची घोडखिंड पावन करणारा वीर शूर मावळा बाजीप्रभू देशपांडे कोण होते? पैलवान होते. हा इतिहास. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय. असे दोन पंच आखाड्यावरती उभे आहे. वयाच्या मानानं इकडं सेफअली आणि विशाल मांगे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू झालं. मैदानामध्ये 15,000 रुपयाची कुस्ती चालू आहे आणि त्या कुस्तीचा आनंद प्रेक्षक मंडळी, त्या कुस्तीचा आनंद बसल्या बसल्या जागी फार उत्सुकतेने घेत आहे. हा मंडळी, ही दोन्ही मल्ल तोला मोलाची मल्ल आहे आणि ती आपल्या नावाप्रमाणे खेळ करीत आहे. कुस्तीमध्ये घ्या, कुस्ती मैदानाच्या मध्यभागी घ्या. कुस्तीकडे पंचांना बारकाईने लक्ष असू द्या. जातो. वर्षातून दोन वेळेस या आपल्या आडगाव नगरीत आखाड्याचं आयोजन केलं जातं.
काय प्रॉब्लेम आहे?
भाऊबीज झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी, भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी आपल्या गावात पुन्हा आपल्या म्हसोबा महाराज न्यू कमिटीतर्फे जंगी कुस्त्यांचं आयोजन केलं जातं. याची सर्व मल्लांनी नोंद घ्यायची आहे.
ऐका, आपल्या गावामध्ये 2 वर्षात दोनदा आखाडे होते. हे कशामुळे ठेवलेले आहे? हे जो आखाडा आहे हे आमच्या म्हाताऱ्या माणसाचा आहे आणि जे तरुण पोरं जे आमचे, तर त्याला चव लागा म्हणून, न इसरा म्हणून त्याला दिवाळी झाल्याला आखाडा ठेवलेला आहे. ही मल्हारला सूचना आणि ऐकणाऱ्या मंडळीला सूचना, म्हणजे काऊन मी लहानपणी मोठ हाणत होतो, तर आमचं वडील काय करायचे, धावाच्या शेंड्यावर गोरं बांधून ठेवत होता आडणी. आणि म्हणलं दादा हे असं करून ते म्हणे गोऱ्याला पाठ मग गोऱ्याला सव लागती. तसं म्हणून आम्ही आमचे पोराचा आखाडा ठेवलेला एक दिवाळी झाले आता त्याला सव लागा म्हणून त्यांनी माझं बोलणं संपलं.
धन्यवाद अध्यक्ष साहेब. सेफअली पंजाबी याचा ताबा मात्र विशाल मांगेने घेतला. त्याच्या तब्येतीकडे उंचीकडे जाऊ नका म्हणून मी सुरुवातीला सांगितलं. मूर्ती लहान पण कीर्ती महान. विशाल कुस्तीचा विशाल मांगे आहे. भालगाव मेंढीचा पैलवान, गंगापूर तालुक्यातला, या जिल्ह्यातला. पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरीतून पदकाची अपेक्षा बर का. पदक मिळवून देणारा पैलवान आहे. आणि खालचाही त्या तोलामोलाचा बलदंड ताकदीचा अतिशय शांत आणि संयमी पैलवान म्हणून ज्याची ओळख. निघाला खिल्ली तोडून निघाला, खिल्ली तोडून निघाला. डावाचं नाव खिल्ली आहे बरं का. खिल्ली तोडून निघाला. कुस्ती समोरासमोर चालू झाली. तुम्ही बैलगाडा शर्यतीतला बकासूर बघितला का हो? त्या बकासुरासारखा सुसाट वेगानं कुस्ती करणारा तो विशाल मांगे आहे बरं का. आकीवाडी रेती बांधा सगळं मापातच तोलून मापून आहे. आरेकांबरोबर कुस्ती लढला. जीव कुठं ठेवून कुस्ती करतोय काय कळायला तयार नाही बरं का. वय वजन उंची कमी आहे, अंगात मात्र पॉवर चांगला भरलेला आहे. काय टायमिंग दिलाय का कुस्तीला? दोघांनाही समज द्या. 5 मिनिटाचा निकाली टाइम कुस्ती करा. अतिशय चांगली लढत चालू आहे बरं का. 5 मिनिटाचा टायमिंग दिला. काय हरकत नाही. लढवय्या पोरं आहेत, न थांबता न थकता लढणारी पोरं आहेत. कुस्ती निकाली करा. नाम भी कमा और दाम भी कमा, अपना नाम रोशन करो. या कोई अली कह के आता है तो कोई बजरंग बली कह के आता है. दोनों का मकसद एक होता है. कोई राम बोलो कोई रहीम बोलो, दोनों का मकसद एक होता है. ओ मस्जिद और मंदिर अलग होता है, मस्जिद और मंदिर अलग होता है, लेकिन दोनों का पत्थर एक होता है. कौन कहता है, कौन कहता है इंसान हर दिन मंदिर और मस्जिद जाए, जहां भी इंसान जाए वहां मंदिर और मस्जिद बन जाए. आला आखाड्यात आला. या ऐतिहासिक संभाजीनगर जिल्ह्याचा ठाण्यावास जय भवानी व्यायामशाळा पोखरीला सराव करणारा दत्तू मामा दांडगेंचा पट्टा, संजय पारळे वसदांचा चिरंजीव, गेल्या अनेक वर्षापासून अनेक आखाड्यामध्ये एक नंबरला निकालाची झुंज देणारा पैलवान, कोणाबरोबर कुस्ती करणारा पैलवान, कोणाचं शेटा आणि मुसाई आलेला. कुस्ती फार मोठी. एक 16,000 रुपये इनामाची मोठी कुस्ती आखाड्यावरती लागते. आता 3-8 मिनिटं बाकी आहे. फक्त 2 मिनिटं सांगितले. पंचाकडे घड्याळ लावलेला आहे बरं का. वक्त किसी के लिए रुकता नहीं, वक्त किसी का इंतजार करता नहीं. थांबला तो संपला, गती तिथं प्रगती. परिवर्तन संसार का नियम आहे. काय झालं बघा. निर्णय दोन्ही पुढे आपली तर चांगली लढली. टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा.